तर बघा, दिवाळी म्हटलं की लाडू हे आलेच. गौरी गणपतीला लाडू करतो आपण, मध्ये आधीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जर मिठाई किंवा काही गोड खावंसं वाटलं तर वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतो. आज आपण अगदी मोतीचूरचे लाडू घरच्या घरी हॉटेलसारखे कसे बनतील हे पाहणार आहोत. तर मस्त असे रसरशीत, मऊसूत आणि चवीलासुद्धा टेस्टी असे हे लाडू आपण आज पाहणार आहोत. तर बघा, अगदी छान असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर चला मग कसे करायचे ते आज आपण बघूयात. तर पहिल्यांदा आपण आता घेणार आहोत बेसन पीठ. तर बेसन पीठ आपण घरी दळलेलं घ्यायचं नाही, मात्र बाहेरून आपण दुकानातून जे विकत आणतो ते बेसन पीठ अगदी बारीक असं हे बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आता 2 ग्लास या मापाचा आपण लाडू करणार आहोत. तर ग्लासामध्ये आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, अगदी हलकंसं भरलं आहे, जास्त दाबून भरलेलं नाही. तर 2 ग्लास मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अगदी थोडासा चिमूटभर आपण केशरी रंग घातला आहे, तर लाडूला यामुळे छान असा रंग येतो. तर आता रंग घातल्यानंतर आपण आता हे पीठ जे आहे ते चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण 2 ग्लास बेसन पिठासाठी 1 ग्लास पाणी आपण पहिल्यांदा टाकून घ्यायचं आहे. म्हणजे 1 ग्लास मी टाकले म्हणजे निम्मं पाणी आपण पहिल्यांदा त्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगले एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात अजिबात गुठळी ठेवायची नाही. गुठळी मोडत मोडत हे पीठ जे आहे आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हातानेच आपण आता ही गुठळी जी आहे व्यवस्थित अशी मळून घेऊयात आणि नंतर आपण थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित प्रमाणात असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. तर बघा, आता अगदी हाताने मी गुठळे मोडत मोडत हे पीठ मळून घेते. आणि आता आपण इथून पुढे अगदी पोहे खाण्याचा चमचा जो आहे तर त्याच्या मापानेच आपण आता पाणी त्यामध्ये आपण त्या टाकायचं आहे. आता मी अगदी थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय आपण त्यामध्ये पीठ कसं पडतंय, अगदी शेवट अगदी थेंब थेंब पीठ पडतंय. आता चमच्याने मी तुम्हाला दाखवते, हे पहा, अशा पद्धतीने आपण बोट फिरवल्यानंतर असं पीठ आपलं व्हायला हवं. तर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण जे 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं ते पूर्ण आपण त्यामध्ये टाकलेलं आहे आणि दुसरा ग्लास मी घेतल्यानंतर पाव ग्लास त्यामध्ये मी पाणी घातले, अगदी थोडं थोडं पाणी करून. तर जवळपास 1.25 ग्लास पाणी आपण या पिठामध्ये टाकलेलं आहे. तर बघा, आता हे पीठ आपलं परफेक्ट असं मळून झालं आहे का हे बघण्यासाठी आपण पहिल्यांदा थोडीशी बुंदी आपण तळून बघूयात. तर आता मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, जाड अशी पिशवी तुम्ही घ्या. तर ही दुधाची पिशवी आहे, तर तुम्ही दुधाच्या पिशवीची म्हणजे कोणतीही पिशवी जी असेल जाड तर ती तुम्ही घेऊ शकता. मिठाची पिशवी किंवा जाडसर कोणतीही पिशवी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. किंवा आपण जे केक करतो त्यावरती आपण आयसिंग करायला जो कोन वापरतो तो तुम्ही घेऊ शकता. तर आता हा याचा मी कडेचा भाग कापून घेतलेला आहे, खालचा जो जास्तीचा असतो, आणि अगदी टोकाला अगदी कात्रीने छोटंसं होल करून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये आपण हे पीठ भरून घ्यायचं आहे. तर बघा आता याला आपण वर रबर लावून घेऊयात, सगळीकडून पॅक करून घ्यायचं आहे आणि यानेच आपण आता ही बुंदी आपण करणार आहोत. तर आता गॅसवरती मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. हे पहा, आता मी प्लेटमध्ये सुद्धा बुंदी करून घेतली. असे थेंब थेंब जेव्हा दिसतात तेव्हा आपली बुंदी जवळपास चांगली होते. तर तेलामध्ये आपण थोडीशी बुंदी करून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं उंच धरून अशी आपली बुंदी आपण करून घ्यायची. तर तळल्यानंतर बघा मला अगदी थोडीशी चपटी वाटती. तर जर जास्त चपटी झाली तर त्यामध्ये थोडंसं चमचाभर बेसनपीठ ॲड करून घ्यायचं. तर मी बेसनपीठ त्यामध्ये टाकलं आहे आणि आता आपण ही बुंदी करून घ्यायची. तर हे बघा, मस्त अशी आपली ही बुंदी अगदी छोटी छोटी मस्त ही बुंदी तयार होते. तर अशाच पद्धतीने हलवून घेऊन थोडी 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 उंच धरून अशी आपण बुंदी करून घेऊयात. तर गॅस मंद ठेवायचा, मध्यम ठेवायचा आहे आणि तळून झाली की ही बुंदी आपण काढून घेऊयात. तर आता शेवटचा घाणा, मी सगळी बुंदी काढून घेतली आणि शेवटचा घाणा जो आहे तर तो थोडासा राहिलेला आहे पीठ, आपण त्याची बुंदी करून घेऊयात. हे पहा अशा पद्धतीने. तर प्रत्येक वेळेस आपण बुंदी करताना थोडीशी प्लॅस्टिकच्या पिशवीमधलं जे पीठ आहे ते थोडंसं हलवून घ्यायचं, कारण एका बाजूला पाणी एका बाजूला पीठ असंही होतं. मग हलवल्यानंतर व्यवस्थित असं पीठ आपलं चांगलं होतं आणि आपली बुंदी छान अशी तयार होते. तर हे बघा, सगळी बुंदी मी काढून घेतलेली आहे. आता आपण करूयात पाक. तर आता कढईमध्ये आपण जे 2 ग्लास बेसन पीठ घेतलेलं होतं त्या मापाने आपण पूर्ण 2 ग्लास साखर जर घेतली तर जास्त गोड लाडू होतात, तर त्यापेक्षा थोडीशी कमी घेतली, म्हणजेच 1.75 ग्लास मी साखर घेतलेली आहे आणि त्याच्या निम्मं आपण पाणी घेतलं आहे. आता हे मध्यम गॅसवरती हा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर जास्त पाक करायचा नाही, फक्त एकदा साखर विरघळून घ्यायची, थोडंसं चिपचिपी होईपर्यंतच आपल्याला पाक करायचा. थोडासा चिकट पाक झाला की आपण पाक बास करायचा. तर आता त्यामध्ये मी केशरी रंग घातला आहे आणि आता आपण लगेच ही बुंदी त्यामध्ये टाकायची. म्हणजे आपल्याला एक तारी दोन तारी पाक वगैरे करायचा नाही, थोडीशी हलकीशी हाताला चिपचिपी लागायला लागली की लगेच आपण त्यामध्ये बुंदी घातलेली आहे. आता आपण मंद गॅसवरती आता ही पुढची प्रोसेस करायची. आता ही बुंदी जी आहे या पाकामध्ये आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची, म्हणजे पाक आपला चांगला तयार झालेला नाही, त्यामध्येच आता ही बुंदी आपण हलवून हलवून शिजवून घ्यायची.
आता आपण ही बुंदी कुठपर्यंत शिजवायची, तर जोपर्यंत आपल्याला थोडासा चिकटपणा पाकाला येत नाही किंवा चिकट होत नाही तोपर्यंत ही बुंदी मंद गॅसवरती शिजवून घ्यायची. हवं तर तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा आपण ही बुंदी शिजवून घेऊ शकता. तर चांगली छान अशी शिजल्यानंतर आपण ही थंड व्हायला ठेवलेली होती. आता ही बुंदी आपण झाकण ठेवून मधून मधून हलवून हलवून थंड करून घेतली. आता थंड झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप आपण त्यामध्ये टाकले. म्हणजे साजूक तुपामुळे ह्या बुंदीला अगदी मस्त असा साजूक तुपाचा फ्लेवर येतो. आता हे झाकण ठेवून पुन्हा आपण चांगली लाडू बांधायला येईपर्यंत हलवत हलवत थंड करून घ्यायचे. तर बघा आपण आता हे हलवून हलवून थंड करून घेतली म्हणजे आपले लाडू जेव्हा बांधायला येतील तेव्हा हे लाडू आपण बांधून घ्यायचे. तर आता हे हलवून घेऊयात आणि त्यामध्ये वेलदोडे पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता शेवट आपण आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकून ठेवलं आहे. आता बघा मस्त असे आपले हे लाडू बांधायला तयार झालेलं आहे हे मिश्रण. आणि आता सगळं अगदी हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हवे तसे लहान मोठे छान असे लाडू बांधून घ्यायचे. तर आता हे सगळं मिक्स करते आणि आता आपण लाडू बांधून घेऊयात.
आहे की नाही लाडूची अगदी सोपी पद्धत.
अगदी हलक्या हाताने हे लाडू बांधायचे, जास्त दाबूनही बांधायचे नाहीत, म्हणजे अगदी मऊसर असे छान लाडू तयार होतात. तर बघा मस्त असा आपला हा मोतीचूर लाडू तयार झालेला आहे. तर आपण आता सगळे लाडू बांधून घेऊ. तर बघा सगळे लाडू बांधून तयार झालेले आहेत मस्त असे. तुम्ही त्यामध्ये कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर आपण आता एका ट्रेमध्ये काढून घेऊयात. तर बघा घरच्या घरीच हॉटेलसारखे मोतीचूर लाडू आपले हे मस्त तयार झालेले आहेत, अतिशय टेस्टी आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला हे लाडू किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर बुंदीचा झारा नसताना सुद्धा आपण पटकन लाडू करू शकतो.
तर बघा तुम्हाला हा जो लाडू आहे तो एकदा एक तुम्हाला फोडून दाखवते. मस्त असा मऊसूत अगदी ओठाने खाण्यासारखा असा लाडू तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर बघा हा लाडू अगदी हलक्या हाताने फुटला जातोय आणि मध्ये सुद्धा अगदी रसरशीत पाक त्याचा आहे, म्हणजेच खाताना सुद्धा अतिशय टेस्टी लागतो.
चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये.